Audio Jungle. Audio Jungle.
यात्रेच्या अनुषंगाने मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी उत्तर कसबा येथील अब्बू वाड्यात घेतली महत्त्वाची पत्रकार परिषद. सालाबादप्रमाणे यावर्षी सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची यात्रा उत्साहात संपन्न होणार आहे. याबाबत माहिती देण्यासाठी मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी उत्तर कसबा येथील अब्बूवाड्यातील महत्त्वाची पत्रकार परिषद बोलावली होती. या यात्रेदरम्यान कुंभार प्रमुख मानकरी योगीराज शिवलिंग मेत्रे कुंभार हे दरवर्षी आपत्ती सेवा बजावतात. या यात्रेला दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून प्रारंभ होणार आहे. सकाळी ठीक आठ वाजता मल्लिकार्जुन मेत्रे व कुंभार यांच्या निवासस्थानी उत्तर कसबा कुंभारवाडा सोलापूर येथे प्रथम श्री गणेशाची श्री सिद्धरामेश्वर यांच्या मूर्तीचे पूजन करून दिवे घालण्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर पूर्वापार चालत आलेल्या परंपरेनुसार छप्पन नग मातीचे घागरी यात्रेचे प्रमुख मानकरी हिरे अब्बू यांच्याकडे स्पुर्द करण्याचा कार्यक्रम योगीराज कुंभार यांच्याकडून केला जाईल. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी सकाळी साडेसात वाजता तेलाचे घागरीचे विधिवत पूजन मानकरी श्री योगीराज कुंभार यांच्या हस्ते करून सदर घागर मानकरी श्री योगीनाथ शिवशेट्टी यांच्याकडे अडुसष्ट लिंगांना तेलाभिषेक करण्यासाठी स्पुर्द करण्यात येईल. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सकाळी साडेसात वाजता मानकरी श्री मल्लिकार्जुन कुंभार मेत्रे यांचे निवासस्थानी श्री गणपती श्री सिद्धरामेश्वरांचे प्रतिमेचे पूजन करून पंचामृताने घागरीचे पूजन केले जाईल. त्यानंतर नंदीध्वज मिरवणूक उत्तर कसब्यातील कुंभारवाड्यासमोर आल्यानंतर मानाच्या पहिल्या नंदीध्वजास खोबरे लिंबूचे हार आणि बाशिंग बांधून नंदीध्वजाचे श्रींच्या पालखीचे विधिवत पूजन केले जाईल. त्यानंतर सिद्धेश्वर मंदिराजवळील संमती कट्ट्याजवळ नंदीध्वजाचे आगमन झाल्यानंतर मानकरी योगीराज मेत्रे कुंभार यांच्या हस्ते सुगडी दिल्यानंतर श्री हिरेअब्बू व श्री देशमुख यांचे हस्ते सुगडी पूजन केले जाते. त्यानंतर मानकरी श्री योगीराज शिवलिंग मेत्रे कुंभार यांना मानाचा विडा दिला जातो. त्यानंतर परंपरेप्रमाणे अक्षता सोहळा संपन्न होईल. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी साडेसात वाजता ओम कट्ट्यावरील लिंगाची विधिवत पूजा मानकरी कुंभार यांच्याकडून केले जाईल. संध्याकाळी नंदीध्वजाचे ओम मैदानावर आगमन झाल्यानंतर मानकरी श्री योगीराज शिवलिंग मेत्रे कुंभार यांच्याकडे पाच बाजरीचे पेंडांना श्री योगीराज कुंभार व श्री मल्लिकार्जुन कुंभार यांच्याकडून कुंभार कन्या माता कुमारव्वा देवीचे प्रतिकात्मक रूप तयार केले जाईल. सदर कुंभार कन्या माता कुमारव्वा देवीस श्री सिद्धेश्वर देवस्थानकडून मणी, मंगळसूत्र व साडी दिले जाते. त्यानंतर कुंभार कन्येचे प्रतिकात्मक रूपात श्री हिरे अब्बू यांच्या हस्ते विधिवत पूजा करून मानकरी श्री योगीराज मेत्रे कुंभार यांना श्री हिरे अब्बू यांच्याकडून मानाचा विडा दिला जातो. त्यानंतर पूर्वापार परंपरेप्रमाणे ओम विधीचा कार्यक्रम संपन्न होतो. यात्रेच्या काळात समस्त कुंभार परिवाराच्या घरामध्ये पाच दिवसांचे दिवे घालून पाच दिवसांचा उपवास केला जातो, अशी ही माहिती मानकरी राजशेखर हिरे अब्बू यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरे अब्बू, सुधीर तोबडे, तम्मा मसरे यांच्यासह यात्रेतील मानकरी यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. यात्रेदरम्यान कुणीही सेवन करू नये असे आवाहन मानकरी राजशेखर हिरे अब्बू. सत्यविजय न्यूज चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.